Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
शंभर टक्के विजय होईल. शरद पवार यांच्याबरोबर सदिच्छा भेट होती. त्यांनी माहिती मागितली. माझ्याकडे जी माहिती होती ती मी त्यांना दिली. त्यांनी कोणताही कानमंत्र दिलेला नाही. अगोदरच त्यांनी खूप मदत केली आहे. त्यांच्यामुळे उमेदवारी मिळालेली आहे. मोदी आणि शरद पवार यांची सभा क्लॅश होते, त्यामुळे ते फक्त दिंडोरीच्या सभेला जातील. प्रत्येकानं आपलं ते काम करत राहावं, तसं ते करत आहेत.
चर्चा काय नाही, त्यांनी एकूण मतदारसंघाची माहिती विचारली आणि जी माहिती माझ्याकडे होती ती मी सांगितली.
काही कानमंत्र दिला का?
नाही, काल मंत्र नाही दिलं त्यांनी.
ते तुमच्यासाठी प्रचाराला येणार आहेत असं काही बोलणं झालं?
नाही, आता त्यांच्या जे ॲडजस्टमेंट आहेत त्याप्रमाणे ते करतायत. ते आले तरी लोकांना फोन केले तरी बरंचसं काम होतं.
आज सभा घेणार का? सभा आहे, सभेच्या ठिकाणी पवार साहेब येणार आहेत.
नाही, त्यांची सभा आणि सभा क्लॅश होती. ते त्यांच्या दिंडोरी मतदारसंघातल्या सभेला जाणार आहेत. मी फक्त त्यांना सदिच्छा भेट द्यायला आलो.
त्यांच्याकडनं काही मदतीचं आश्वासन देण्यात आलं का तुम्हाला?
मदत चालूच आहे ना. आश्वासन दे आश्वासन तर त्यांचं पहिल्यापासून आहे. उमेदवारी सर्वांनी मिळून दिलेली आहे. मदत चालूच आहे. सर्व राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, नेते जोखून देऊन काम करतात.
उमेदवारीसाठी स्वतः ते आग्रही होते तुमचे.
ते मला माहीत नाही, परंतु मला उमेदवारी मिळाली आहे. आज पन्नास दिवस झाले.
नरेंद्र मोदींना या ठिकाणी आज सभा घ्यावी लागते NASHIKमध्ये, काय वाटतं, विरोधक जास्त?
नाही, प्रत्येकाने त्याचं काम करायचं त्याप्रमाणे ते करतायत, तसं आपण आपलं काम करूया.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.